एलियन्स अस्तित्वात आहेत की नाहीत याबद्दल बराच काळ वाद सुरू आहे. आजपर्यंत असा कोणताही पुरावा सापडला नाही किंवा कोणी एलियनच्या अस्तित्वाची अधिकृत पुष्टी केलेली नसली तरी असे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती दिसत राहतात ज्यामध्ये ते अस्तित्वात असल्याचा दावा केला जातो. एलियन किंवा UFO दिसल्याच्या बातम्या परदेशात, विशेषतः अमेरिकेत समोर येतात, पण अलीकडे भारतातील म्हणून एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. सोशल मीडियावर एक धक्कादायक व्हिडिओ शेअर करण्यात आलाय. व्हिडिओमध्ये दावा केला जातोय की 4 मे रोजी जयपूरमधील लोकांनी आकाशात UFO पाहिला होता. हा व्हिडिओ 4 मेचा असल्याचं सांगण्यात येत आहे. व्हिडिओमध्ये दावा केला जातोय की 4 मे रोजी जयपूरच्या लोकांनी आकाशात UFO पाहिला. एक रहस्यमय विमान आकाशात उडताना दिसलं. कोणीतरी याचा व्हिडिओ बनवून सोशल मीडियावरती शेअर केला. हा व्हिडिओ एका बहुमजली इमारतीतून रेकॉर्ड करण्यात आला. यामध्ये एक विचित्र वस्तू आकाशात उडताना दिसते. हे विमान नव्हतं. आकाशातील ढगांमुळे ते पुन्हा पुन्हा लपत होतं. यानंतर तो अचानक गायब झाला. लोक याला UFO म्हणतायत. मात्र या व्हिडिओच्या सत्यतेवर अद्याप कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही, पण लोकांमध्ये तो व्हायरल होतोय. हा video viral झाल्यानंतर जयपूरच्या अनेक लोकांनी कमेंटमध्ये आपल्या प्रतिक्रिया दिल्यात. असे अनेक लोक आहेत ज्यांनी कबूल केलं की त्यांनीही त्या दिवशी आकाशात अशी आकृती पाहिली होती. एकाने लिहिलं की जणू एखादी ट्रेन आकाशात फिरते. एलियन्स भारतात आले अशी कमेंट एका युजरने केली आहे. तर अनेकांनी एलियन्सला अमेरिकेशिवाय भारतही दिसला नाही दिसला अशी मजेशीर कमेंट केली आहे.